मित्रांनो, बैलगाडीच्या मैदानावर जेव्हा हरण्या उतरतो तेव्हा वातावरणामध्ये एक वेगळाच थरार असतो. जत तालुक्यात जन्मलेला आणि सध्या कोल्हापूरचे संदीप पाटील यांच्या मालकीचा हा नऊ वर्षाचा गडी सलग तब्बल शंभर मैदान जिंकून बैलगाडी शर्यत किंग ठरलाय. ही केवळ आकड्यांची नोंद नाही, तर हा एक इतिहास आहे, जिद्दीचा, वेगाचा आणि अपराजित सामर्थ्याचा. हरण्याचा देखणा व ताकदवान बांधा म्हणजे प्रेक्षकांसाठी आकर्षणाचं केंद्र. साडेसहा फूट उंची, लांब सडक व घट्ट शरीर, गोलसर स्नायू, चंद्रकोरीसारखी शिंगे, टोकदार कान आणि विजेच्या वेगाने धावणारी चाल. मैदानावर जेव्हा तो फाटीवरून सुटतो तेव्हा भल्या भल्यांच्या डोळ्यात थरकाप उडतो. त्याच्या वळणातील कसब आणि वायुवेगाने झेपावण्याची ढब पाहताना गर्दी एकदम श्वास रोखून बघत असते. विशेष म्हणजे बाशिंग भवरा या जोडीदारासोबत हरण्याने तब्बल तीस वेळा प्रथम क्रमांक पटकावलाय. त्याच्या आहारात खास धान्य, नियमित व्यायाम, पोहणे, मालिश अशा शिस्तबद्ध दिनचर्येमुळे त्याची ताकद आणि सहनशक्ती आजही तितकीच अफाट आहे. म्हणूनच आजवर त्याने मिळवलेत चाळीस चांदीच्या गदा, पंचवीस दुचाकी आणि तब्बल पाचशे ढाली. पण हरण्याची खरी कहाणी सुरू झाली चार जानेवारी दोन हजार सोळा रोजी करेवाडी, तालुका जत येथील ऊसतोड मजूर लक्ष्मण इरकर यांच्या घरी. ऊसाच्या फडात जन्मलेला हा गडी नंतर वैभव हंकारे आणि धनाजी चौगले यांच्या मालकीत राहून तालीम घेत गेला. अखेर दोन हजार वीसमध्ये संदीप पाटील यांनी तब्बल सहा लाख पंधरा हजार रुपयांना त्याची खरेदी केली आणि तिथून सुरू झाली हरण्याची विजय यात्रा. कोरोना काळात मैदान बंद असतानाही हरण्याची तयारी थांबली नाही. मैदान सुरू झाल्यावर पहिल्याच आठवड्यात निंबोडे, शिरोळ, बेनो बेनाडी या तिन्ही ठिकाणी त्याने सलग पहिला क्रमांक पटकावला आणि मग सुरू झाला सलग विजयानं झंझावात, जो आज शंभर मैदानापर्यंत पोहोचलाय. मार्च दोन हजार चोवीसमध्ये एक संभा कर्नाटक येथे त्याने तब्बल अकरा किलोमीटर धावत सतरा लाखाचं बक्षीस जिंकून आपलं वर्चस्व सिद्ध केलं. त्याचा झंझावाती वेग पाहून लोक थरारतात, त्याची ताकद बघून थक्क होतात आणि त्याच्या अंगातल्या जिद्दीने प्रेरित होतात. आज सोशल मीडियावरती हरण्याचे हजारो नाही, लाखो चाहते आहेत. बस नाम ही काफी है असं त्याच्याबद्दल म्हटलं जातं. बुलेट डब्या, कोल्हापूर वशा, डेंजर सुंदर्या, हेलिकॉप्टर वैजा अशा शेकडो बलाढ्य बैलामध्ये तो उठून दिसतो. कारण मैदानावर तो फक्त पळत नाही, तर इतिहास घडवतो. हरण्या हे केवळ नाव नाही, तर जिद्द, धैर्य, अपराजित वेगाचं प्रतीक आहे. म्हणूनच आज बैलगाडी शर्यतीच्या दुनियेत त्याची ओळख झाली आहे, हरण्या the unbeatable king. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.